अकुर्ले येथे वर्षावास कार्यक्रमाचा बॅनर लावला होता आणि त्या बॅनरवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा तथागत गौतम बुद्धांचा चक्रवर्ती सम्राट अशोक राजाचा फोटो होता आणि इथल्या काही मनुवादी वृत्तीच्या नीच नालायक वृत्तीच्या लोकांना बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो इथे कसा लागला हे बघवलं नाही म्हणून आमच्या आंबेडकरी चळवळीतले इथे सक्रिय कार्यकर्ते ॲडव्होकेट साळवी साहेब इथले बौद्धिन पंचायत समितीचे सचिव प्रथमेश गमरे यांच्यावरती पंचवीस ते तीस जणांनी हल्ला केला खांदेश्वर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत हे प्रकरण येत होत त्यामुळं सगळे भीमसैनिक रात्रीच्या रात्री खांदेश्वर पोलीस स्टेशनला जमले खांदेश्वर पोलीस स्टेशनवरती दबाव टाकला आणि त्यांच्यावरती एफ आय आर करायला लावली पोलिसांनी दोन आरोपी अटक केले आम्ही पोलिसांवरती प्रशासकीय यंत्रणेवरती विश्वास ठेवला पण आज जवळ जवळ या प्रकरणाला आठवडा झाला बाकी त्या व्हिडिओ मध्ये जे पंचवीस तीस जण दिसत आहेत ते तुमचे जावाई होते काय हा माझा प्रश्न इथल्या पोलीस कमिशनरला आहे हा प्रश्न माझा इथल्या आयवला आहे पंचवीस ते तीस आरोपी त्या व्हिडिओ मध्ये दिसत आहेत आणि तरी सुद्धा तुम्ही फक्त दोन जण अटक करता तुम्ही इतकं कमजोर आंबेडकरी चलवणीला समजू नका तुम्ही इतकं शांत आंबेडकरी चळवळीला समजू नका या देशामध्ये सगळ्यात मोठा दबाव गट जर कोणाचा असेल तर तो आंबेडकरी चळवळीचा आहे माझ इथल्या आयोगांना जे एसीपी आहेत त्यांना माझं सांगणं की तुम्ही आठवडाभरात फक्त दोघांवरती कारवाई केली बाकीचे बावीस तेवीस पंचवीस जण जे उरले त्यांना येत्या दोन तीन दिवसात तुम्ही अटक करा नाहीतर या प्रशासन व्यवस्थेला बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचा आंबेडकर वाद्यांचा दणका काय असतो हे आम्ही दाखवून दिल्याशिवाय शांत बसणार नाही आम्ही कायद्याने राहतो आम्ही शांतपणे राहतो आम्ही कायदा सुव्यवस्था बाळगतो पाळतो म्हणजे याचा अर्थ तुम्ही आम्हाला गांडूच्या अवला समजू नका आमच्या बांधवांसाठी पुन्हा एकदा आम्ही पोलीस प्रशासनाला सांगू इच्छितो आमच्या बांधवांना जर न्याय मिळाला नाही त्या हरामखोर जातीवादी वृत्तीच्या ज्या आज शेठ म्हणून मिळवतात त्यांना एवढी तरी जाणीव पाहिजे होती की आज त्यांच्या जमिनी त्या बाबासाहेब आंबेडकरांनी ठाणे कोर्टात दिलेल्या मुलं वाचल्या आणि जर तुम्ही त्या हराम खुरावरती जे बावीस तेवीस जण वाचलेत तुम्ही त्यांना पाठीशी घालता येत्या दोन तीन दिवसात जर तुम्ही त्यांना अटक केलं नाही तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा विद्रोही आंबेडकरवादी काय असतो हे आम्ही तुम्हाला दाखवून दिल्याशिवाय शांत बसणार नाही खास करून मी महाराष्ट्रातल्या तमाम आंबेडकर जे आयु आहेत तपास अधिकारी त्यांना सांगू इच्छितो की तुम्ही आमचा अंत बघू नका तुम्ही आमचा अंत बघू नका येत्या दोन ते तीन दिवसात त्या सगळ्या आराम कोरांच्या मुसक्या तुम्ही आवडल्या पाहिजे त्यांच्यावरती कारवाई करून त्यांना अटक तुम्ही केल्या पाहिजे अन्यथा भीमसैनिक इथे उद्रेक केल्याशिवाय शांत बसणार नाही हा इशारा किंवा धमकी समजा जय भीम जय भारत जय संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद